नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अचूक प्रमाणात सत्यनारायणाच्या पूजेतील प्रसाद कसा बनवायचा हे दाखवणार आहे. अति एकदम परफेक्ट प्रमाण आणि टेस्टही आपली तशीच होणार आहे. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया आपण. इथे मी सर्व प्रमाण मोजून घेतलेलं आहे या वाटीमध्ये सव्वा वाटीच्या प्रमाणात. सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी साखर, सव्वाच वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध. काजू बदाम घेतलेले आहेत त्याचे काप करून आणि एक पिकलेली केळी घेतलेली आहे. सर्वात प्रथम अगोदर आपण दूध आणि पाणी एकत्र करून ते गरम करून घेणार आहोत. तुम्हाला जर जास्त प्रमाणात प्रसाद बनवायचा असेल तर सव्वा किलोचं माप तुम्ही घेऊ शकता. याच पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे, समप्रमाण ठेवायचं आहे. साखर, दूध, तूप आणि रव्याचं सेम प्रमाण ठेवायचं आहे. आता कढईमध्ये आपण दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण काजू आणि बदामाचे काप छान फ्राय करून घेणार आहोत. एक दोन मिनिट लागतात त्याला छान फ्राय व्हायला आणि ही सर्व प्रोसेस स्लो गॅसवरच करायची आहे. मंद आचेवर जेवढं तुम्ही छान भाजून घेताल तेवढा त्याचा स्वाद छान लागतो. काजू बदामाचे काप आपल्या इथे तयार आहेत, ते आपण काढून घेतलेले आहेत आणि शिल्लक राहिलेलं जे तूप आहे ते कढईमध्ये घालून घ्यायचं आहे संपूर्ण. तेल थोडंसं, तूप थोडंसं तापलं की त्यामध्ये आपण जे सव्वा वाटी रवा घेतला आहे तो संपूर्ण रवा घालायचा आहे आणि छान मंद आचेवर आपल्याला हा रवा एक चार ते पाच मिनिट खमंग भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही आपल्याला, स्लो गॅसवरच आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करायची आहे. अजूनही सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथेही तुम्ही डो नोट डाऊन करू शकता. सर्व अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज दाखवत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. पाहू शकता तुम्ही रवा छान भाजत आलेला आहे, तूपही त्याचं रिलीज झालेलं आहे आणि रव्याचा कलर पाहू शकता चेंज झालेला आहे. एक चार ते पाच मिनिट आपण हा रवा इथे भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जे एक पिकलेली केळी आहे तिचे काप केलेले आहेत, ती केळी आपण आता यामध्ये घालून घेणार आहोत. म्हणजे केळी आपण या तुपामध्ये जर छान भाजली ना तर तिचा वास पण लागत नाही आणि शिरा हा अतिशय चव चविष्ट होतो. वरून केळी आपल्याला अजिबात घालायची नाही, केळी ही तुपात छान परतूनच घ्यायची आहे, म्हणजे रव्यासोबत ही केळी छान परतली जातात, त्यामुळे त्याचा स्वाद हा आणखी वाढतो. आणखी एक दोन मिनिट आपण हा रवा असा छान भाजून घेणार आहोत.
तुम्हाला आणखी कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील ते मला कमेंट करून नक्की कळवा, तो मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि तुम्ही जे विश्वास आणि प्रेम दाखवलं आहे आपल्या या चॅनलबद्दल त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. सर्वांना धन्यवाद बोलू इच्छिते. पाहू शकता आपला रवा इथे छान भाजून झालेला आहे, व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे आणि संपूर्ण घरभर छान असा रव्याचा सुगंध दरवळत आहे. आता या स्टेजवर मध्ये आपण काय करायचं आहे, दूध आणि पाणी आपण गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून आपण यात घालायचं आहे आणि व्यवस्थित गुठळ्या न होता आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामुळेच मी म्हणते थोडं थोडं आपण घातलं की जास्त आपल्याला त्रास होणार नाही. संपूर्ण दूध आणि पाणी आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. छान आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता आपण हे यावर ताट झाकण ठेवणार आहोत आणि एक दोन ते तीन मिनिट छान वाफ काढायची आहे. पाहू शकता तुम्ही एकदम छान मोकळा झालेला आहे. साखर कधीही अगोदर घालायची नाही आपल्याला, त्यामुळे आपल्याला अगोदर दूध आणि पाणी घातलं की एक छान वाफ काढून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपण त्यामध्ये साखर घालणार आहोत. आता जे आपण काजू बदाम फ्राय करून ठेवले होते ते घालून घ्यायचे त्या रव्यामध्ये आणि सव्वा वाटीच आपल्याला साखर इथे घालायची आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जसे ब्राह्मण ज्या पद्धतीने बनवतात सेम तीच सात्विक पद्धत आहे ही. आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आपल्याला साखर. साखर घातल्यानंतर रवा परत थोडासा पातळ होतो कारण साखर पूर्ण मेल्ट होते. आता आपण यावर परत झाकण ठेवणार आहोत. एक दोन ते तीन मिनिट याला छान वाफ काढायची. पाहू शकता तूप असं छान वरती आलेलं आहे आणि रवा आता आपला इथे रेडी झालेला आहे. आता जरी तुम्हाला असा दिसत असला तरी थंड झाल्यानंतर तो खूपच छान लागतो आणि एकदम त्याला टेक्स्चर छान येतं. त्यामध्ये आपण वेलची घालायची आहे, बारीक कुटलेली वेलायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यावर परत आपण एक दोन मिनिट झाकण ठेवून घेणार आहोत.
आता पाहूया, पाहू शकता रवा आपला इथे छान तयार झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे आणि वाटीमध्ये आपण असा रवा काढून घेणार आहोत. हा गरम रवा आहे, थंड झाल्यानंतर याचं टेक्स्चर आणखी वेगळं होतं. छान असं तुळशीचं पान लावायचं यावर आणि आपला इथे सत्यनारायणाच्या पूजेसाठी लागणारा जो रवा आहे, प्रसादाचा शिरा आहे, तो आपण इथे बनवून तयार केलेला आहे. पाहू शकता तुम्ही एकदम मऊ लुसलुशीत असा आपला हा शिरा तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून मला नक्की कळवा. भेटूया परत पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसहित. धन्यवाद.